सोलापूर पोलिसांनी अशी कारवाई केली आहे जी आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. या कारवाईत तब्बल दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मंडळी, झालं असं की सोलापूर जिल्ह्याच्या सांगोला तालुक्यातील सोनंद गावात हॉटेल मटन भाकरी नावाचं एक हॉटेल आहे. आता तुम्ही म्हणाल, हॉटेलचं नाव तर भारी आहे, वाटतं लोक इथे मस्त मटणाच्या रश्श्यात भाकरी कुस्करून खायला येत असतील. पण हो, या हॉटेलमध्ये जे चालायचं ते फक्त रश्श्याचं नव्हतं. इथं रोज पत्त्यांचा जोरदार डाव रंगायचा. हा डाव काय साधासुधा नव्हता. दररोज तब्बल तीस लाखांहून अधिक रुपयांचा जुगार इथे खेळला जायचा. बडे बडे लोक आपल्यासोबत बड्या बड्या गाड्या घेऊन यायचे. ही बाब पोलिसांना समजली. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी ही माहिती थेट पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यापर्यंत पोहोचवली. मग काय, अतुल कुलकर्णींनी संपूर्ण ट्रॅप तयार केला आणि एका दमात संपूर्ण पोलीस टीमनं रेड टाकली. पोलिसांना पाहून पत्त्यांच्या सम्राटांची एकच घाबरगुंडी उडाली. काही पळू लागले, पण पोलिसांनी आधीच असा घेराव केला होता की कुणालाच सुटता आलं नाही. या धडाकेबाज कारवाईत पोलिसांनी तब्बल पन्नास जणांना अटक केली. त्यांच्याकडून सोळा लाख नऊ हजार रुपये रोख, बासष्ट मोबाईल फोन, सव्वीस चारचाकी गाड्या, एकसष्ट दुचाकी, देशी आणि विदेशी दारूच्या बाटल्या असा दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.